केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळं जयसिंगपूरची निवडणूकसुद्धा महायुतीसोबत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीमधील सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन लढवणार असल्याची घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत केली. जयसिंगपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना प्रत्येक मूलभूत गरजा पाहून शहराचा सर्वांगीण विकास साधलाय. राज्यात व केंद्रात महायुतीचं सरकार असल्यामुळे जयसिंगपूर शहरात देखील महायुतीमधील घटक पक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक होईल आणि आपली सत्ता नक्की येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना ते म्हणाले की जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना काही जणांनी कोणताही अभ्यास न करता टीका केली. दीडशे झोपडपट्टी झोपडपट्टीधारकांना हक्काचं घर आणि प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिलंय. याची माहिती नगरपालिकेबरोबर ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. ती त्यांनी घ्यायला हवी होती व अभ्यास करून भाष्य करायला हवं होतं. भुयारी गटार योजना, सुधारित पाणी पुरवठा योजना व भूमिगत गॅस पाईपलाईन या कामांमुळे रस्ते खराब झालेत. जयसिंगपूर शहरातील सर्व रस्त्यांचे प्रस्ताव तयार असून आचारसंहिता संपल्यानंतर थेट शहरातील रस्त्यांच्या कामाला सुरुवात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, जयसिंगपूर नगरपालिकेसाठी सव्वीस उमेदवार व एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार रिंगणात उतरणार आहेत. मात्र हे सत्तावीस उमेदवार महायुतीतील घटक पक्षांचे असतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. शहराचा विकास साधायचा असेल तर आपल्या विचारांचं सरकार राज्यात आणि केंद्रात असणं गरजेचं असतं, तरच मोठ्या प्रमाणात निधी आणता येतो असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. याप्रसंगी बोलताना अनिल उर्फ सावकार मादनाईक म्हणाले, जयसिंगपूर शहरातील नगरपालिका निवडणुकीला सामोरं जात असताना केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी महायुतीमधील घटक पक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा निर्णय झालाय. यावेळी बोलताना भाजपचे मिलिंद भिडे म्हणाले की महायुतीच्या सरकारमुळे जयसिंगपूर शहराच्या विकासाला आणखीन चालना मिळणार आहे. त्यामुळे जयसिंगपूर शहरात महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी संजय पाटील यड्रावकर, अस्लम फराज, राजेंद्र अडके, ताराराणी आघाडीचे बजरंग खामकर, शीतल गतारे, अभिजित भांदिगिरे, मिलिंद साखरपे, शैलेश अडके, शिवसेना शिंदे गटाचे पराग पाटील, माजी नगराध्यक्ष अस्लम फरास, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, सुनील मजलेकर, युवराज शहा, भाजपाचे शहराध्यक्ष रमेश येळगुळकर रमेश येळगुळकर, राहुल बंडगर, दादासो पाटील चिंचवाडकर, राजेंद्र आडकर, संतोष खामकर, बाळासाहेब वगैरे, सागर मादनाईक यांच्यासह महायुती सर्व घटक पक्ष, ताराराणी आघाडी आणि राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.